अधम जन सेविती. सर्व जगातले पाप एकादशीच्या दिवशी त्या अन्नावर येतात महाराज, आणि लोक अन्न खातात. नाही नाही, आता इलेक्शन चालू आहे ना महाराज, काय खाय कसल्या पार्ट्या असतील सांगता येत नाही. विठ्ठल विठ्ठल. आम्ही पुढच्या ऐकत मिळवतो, महाराष्ट्र वारकऱ्याचा आहे महाराष्ट्र. कोण ऐकते तुमचं आमचं महाराज? कायचा आपला आहे महाराष्ट्र? आपला एकही इंद्रिय ऐकत नाही. तुमचे आपले माझे केस पांढरे झाले तर केस विचारतो का आपल्याला की पांढरा हो का म्हणून? डोळे विचारतात का डोळे मी जातोय म्हणून? दात पडताना विचारतात का आपल्याला? आपला महाराज कसे? म्हणून इंद्रियाचे दिने आम्ही केलो अनाथ. इंद्रियाचा अधीन जो आहे त्याला अनाथ म्हणतात. अपराधी आहे का? या जन्मामध्ये येऊन जर त्यांना सगुणाचा साक्षात्कार, निर्गुणात सगुणाचं दर्शन, सगुण निर्गुणाचा साक्षात्कार, नाथ महाराज म्हणतात, पाहुनी मनुष्यपणा जो न साधी ब्रह्मज्ञाना, तो लांडा गर्दभ जाना पुच्छे वेन पायी. तो अपराधी आहे महाराज. गुरुदेव गुरुदेव घुले बाबा सांगायचे, तो तो आत्महत्यारा आहे. ज्यानं या जन्मामध्ये येऊन देवाचा सगुण साक्षात्कार निर्गुण साक्षात्कार करून घेतला नाही तो अपराधी आहे. अनाथ अपराधी पती पत पद्धती म्हणजे पडलेल्या शास्त्रापासून ऐका. वेदत्रेच्या बाणाने अन्यत्र लागो ते मनुष्या वाचून विधान आणू नये. शास्त्राचं ऐकत नाही, काऊ करू नये ते करतो पाहू नये. अंगा मनासी रुचावे तुझे कृत्या कृत्य नाटवे करणी याचे नावे भलतेची करी, असा पतित आहे तो महाराज. पाच प्रकारचा पतित आहे बाबा, ऐका. एक योनीनं पतित आहे, एक कुळानं पतित आहे, एक जातीनं पतित आहे, एक संसर्गानं पतित आहे आणि पाचवा कर्मानं पतित आहे. विठ्ठल विठ्ठल. योनीनं पतित आहे महाराज. गजेंद्राची योनी, हत्तीची योनी आहे, पशु योनी आहे, तो पतित आहे. कुळानं पतित महाराज. प्रल्हाद विभीषण कुळानं राक्षस कुळ आहे. जातीनं पतित शबरी माता भिल्ल जातीची आहे. संसर्गानं पतित महाराज अजामिळ आहे, त्यांना संसर्ग पाहिला म्हणून तो पतित झाला. आणि पाचवा प्रकार आहे कर्माने पतित, ती वेश्या गणिका ही. विठ्ठल विठ्ठल. वेश्या गणिका ती कर्मानं पतित आहे महाराज. पण तुम्ही कशा पतित पावन आहात? अहो त्या नारदांनी सर्वांचाच उद्धार केला, ध्रुवाला उपदेश केला महाराज, प्रल्हादाला उपदेश केला. म्हणून संत जन हो अनाथ अपराधी पतित आगळा म्हणजे विशेष प्रकारचा पतित. परिपाया वेगळा नका करू, मला तुमच्या पायापासून वेगळं करू नका.
तुम्ही जर मला संतांनी धरलं, देवाच्या स्वाधीन केलं तर तो माझा तिरस्कार करणार नाही. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी,
हे तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी,
तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी,
हे तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी.
मग हरी, मग हरी उपेक्षिता आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
जय हो. हरी उपेक्षिना मग मग हरी उपेक्षिना.